नमस्कार मित्रांनो, मी sharadkarande. मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मित्रांनो, तुम्ही जर नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत शेळ्या मेंढ्यांसाठी जर अर्ज केला असेल तर तो अर्ज केल्यानंतर त्याचे जे कागदपत्र पडताळणी म्हणजे कागदपत्र अपलोड करायचे जे ती कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करण्यासाठी आलेले आहेत. म्हणजे भरपूर जणांना मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज आलेले असतील की तुमचे जे कागदपत्र आहे ते कागदपत्र 15 तारखेपर्यंत अपलोड करायचे. म्हणजे तुम्हाला येणाऱ्या 15 तारखेपर्यंत तुमचे जे कागदपत्र आहेत, तुम्ही जे योजनेसाठी फॉर्म भरलेला होता, शेळ्या मेंढ्या किंवा गाई म्हशी असतील यासाठी जर फॉर्म भरलेला असेल तर फॉर्मचे कागदपत्रे तुम्हाला 15 जूनपर्यंत अपलोड करायचे आहेत आपल्या वेबसाईटवरती. वेबसाईटवरती अपलोड केल्यानंतर 2 तारखे म्हणजे 2 जुलैपर्यंत तुमची जी निवड यादी आहे ती निवड यादी या ठिकाणी लागणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला ते कागदपत्रे कशा पद्धतीने अपलोड करायची, त्यांची साईज किती असावी, कशी करायची आहेत, कशी प्रोसेस असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील मित्रांनो. आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, म्हणजे डेलीचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट दिलेली आहे. ती वेबसाईटवरती तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर बघा या ठिकाणी बंद करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बंद करा बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी या तुम्ही अशा वेबसाईटवरती तुम्ही हा इंटरफेस या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी बघा वेळापत्रकमध्ये गेल्यानंतर बघा या ठिकाणी तुमचा ऑनलाईन अर्ज कधीपासून कधीपर्यंत सांगितलं होतं भरायला तुम्हाला, त्यानंतर तुमची जी कागदपत्रे अपलोड करण्यासाठी सांगितलेले आहेत बघा ती 15 जूनपर्यंत तुम्हाला लास्ट तारीख दिलेली. 15 जूनपर्यंत तुम्हाला तुमची कागदपत्रे अपलोड करायची 8 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत. या ठिकाणी तुम्हाला 15 तारखेपर्यंत सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर या ठिकाणी बघा खाली तुम्हाला दिले अंतिम कागदपत्र पडताळणी कधीपासून आणि labharti yadi कधी तुम्हाला जाहीर होणार आहे, हे सगळी वेळापत्रक या ठिकाणी दिलेले आहे, हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर आपल्याला कागदपत्र अपलोड करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी तुम्ही सगळं या ठिकाणी वेळापत्रक बघू शकता. वेळापत्रक बघितल्यानंतर या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी जे पॉपअप आले त्यावरती बंद करावरती क्लिक करायचे आहे. बंद करा बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा अपलोड कागदपत्र या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस तुम्हाला ओपन होईल. या ठिकाणी आल्यानंतर बघा केलेले अर्ज यावरती जायचं नाही आपल्याला, तर अपलोड कागदपत्रे करा या बटनावरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी बघा तुमचे जे कागदपत्र अपलोड करायचे तुम्हाला ते 100 KB पर्यंत ठेवायचे त्यांची साईज आणि ते त्याची जे फॉर्मॅट आहे तो JPG, JP, JPEG, JPEG आणि PNG या प्रकारामध्ये या ठिकाणी आपल्याला जे कागदपत्र आहे त्यांचा जो फॉर्मॅट ठेवायचा आणि 100 KBपर्यंत ठेवायचे. तर 100 KBपर्यंत कसे करायचे, त्यानंतर हे कागदपत्र अपलोड कसे करायचे या ठिकाणी मी तुम्हाला हे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. या ठिकाणी बघा आपला आधार क्रमांक विचारला आहे, आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आणि पासवर्ड खाली या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही जर पासवर्ड तुमचा विसरला असेल तर मित्रांनो पासवर्ड लक्षात ठेवा. तुम्ही जो फॉर्म भरताना तुमचा जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरचे शेवटचे 6 अंक असतील ते 6 अंक तुमचा पासवर्ड म्हणून या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. ते तुमच्या मोबाईलचे 6 डिजिट जे आहेत शेवटचे 6 डिजिट तुम्हाला पासवर्ड याच्यामध्ये टाकायचा आहे आणि वरती तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन करा बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी तुम्ही लॉग इन करा बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बंद करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बंद करा बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा आपली सर्व माहिती या ठिकाणी आलेली असेल. आधार क्रमांक असेल, तुमचं नाव असेल, त्यानंतर आपण ज्या योजनेसाठी फॉर्म भरलेला होता त्या योजनेचं नाव या ठिकाणी आलेलं असेल. बघा 10 शेळी 1 बोकड अशी या ठिकाणी या योजनेचं नाव आलेलं असेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जर अर्जाची प्रिंट काढायची असेल तर प्रिंट काढा बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि या ठिकाणी तुम्ही तुमचा अर्जाचा जो आहे तो प्रिंट करून घेऊ शकता या ठिकाणी. त्यानंतर तुम्हाला जो कागदपत्रे अपलोड करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी बघा निवडा ऑप्शन आले, त्या निवडा ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला फोटो ओळखपत्राची सत्यप्रत अनिवार्य आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एक तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं पॅन कार्ड असेल किंवा तुमचं ड्रायव्हिंग असेल किंवा दुसरं अजून कुठलं ओळखपत्र असेल ज्यावर तुमचा फोटो असेल, असे ओळखपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. अपलोड करताना तुम्हाला सांगितले मी PNG आणि JPGमध्ये त्याचा फॉर्मॅट असावा आणि त्याची साईज आहे ना 100 KBमध्ये ठेवायची आहे आपल्याला. तर त्याची साईज जर 100 KBमध्ये असेल, तत्पूर्वी तुम्ही जर तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्डची पुढची आणि मागची बाजू तुम्हाला मर्ज करून घ्यायची. या ठिकाणी आल्यानंतर बघा तुम्हाला मी एक वेबसाईट दिलेली आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्या वेबसाईटवरती तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी तुमचा आधार कार्डची पहिली बाजू या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून या ठिकाणी अपलोड करायची. या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून दुसरी बाजू अपलोड करायची आणि या ठिकाणी मर्ज करून त्या दोन्ही फाईल तुम्हाला या ठिकाणी मर्ज करायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही मर्ज केल्यानंतर त्याची जी साईज आहे ती साईज जर 100 KBच्या जास्त होत असेल तर ती या ठिकाणी सिलेक्ट, या ठिकाणी मी तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये साईज कमी करण्यासाठी फोटोची, ती साईज तुम्ही या ठिकाणी तो फोटो सिलेक्ट करून त्याची साईज कमी करू शकता. बघा या ठिकाणी तुम्ही अशी साईज कमी करू शकता. त्यानंतर तुम्ही डाउनलोड बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमची इमेज डाउनलोड होईल. डाउनलोड चूज फाईलवरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी तुमची जे आधार कार्ड आहे मर्ज केलेलं, ते मर्ज केलेलं आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी बघा सेव्ह बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओपन केल्यानंतर सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा निवडलेले कागदपत्र योग्य असल्यास या ठिकाणी जतन करा, जतन करा बटनावरती क्लिक करायचं आहे. जतन करा बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा कागदपत्रे यशस्वीरित्या साठवली आहेत.
या ठिकाणी तुम्हाला असा मेसेज येईल आणि या ठिकाणाहून ते ऑप्शन निघून जाईल. तुमचं जे जे कागदपत्र अपलोड कराल ते कागदपत्र यशस्वीरित्या जर अपलोड झालं तर या ठिकाणाहून ते ऑप्शन या ठिकाणाहून निघून जाईल. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे सर्व जे डॉक्युमेंट आहे ते सर्व या ठिकाणी अपलोड करायचे. बघा या ठिकाणी आधार कार्ड पुन्हा एकदा या ठिकाणी आधार कार्ड विचारले, ते आधार कार्ड या ठिकाणी द्यायचं आहे आणि सेव्ह करा बटनावरती क्लिक करायचे आहे आणि जतन करा बटनावरती क्लिक करायचे आहे. जतन करा बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी यशस्वीरित्या साठवलेले आहे. बघा या ठिकाणाहून त्यांनी या निघून जाते. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे सातबारा असेल, सातबारा तुम्हाला अपलोड करायचे आहे. सातबारा त्यानंतर तुमचा जो आठा असेल तो आठा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुमचा अपत्याचा जो दाखला आहे स्वयंघोषणापत्र तुमचं या ठिकाणी बघा मी तुम्हाला फॉर्मॅट दिलेला आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, याची प्रिंट काढून यावरती तुमची जी माहिती आहे ती माहिती या ठिकाणी तुम्हाला भरायची. तुमचं जे नाव असेल ते तुमच्या वडिलांचं, राहताय कुठे, काय तुमचे अपत्य किती आहेत वगैरे सर्व या ठिकाणी तुम्हाला भरायची आणि खाली सही टाकायची आणि दिनांक टाकायचे. सर्व यामध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. हे सर्व तुम्ही या ठिकाणी भरून या ठिकाणी तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र विचारले. रहिवासी प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला एक या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र दिलेले आहे, रहिवासी स्वयंघोषणापत्र. या ठिकाणी तुमचा फोटो लावायचा आहे. या ठिकाणी तुमची सर्व माहिती या ठिकाणी भरायची, तुमचं सही करायची आहे आणि नाव टाकायचं आहे आणि याचा एक फोटो काढून या ठिकाणी तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र या फाईलवरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर या ठिकाणी बघा तुमचं बँक खाते, तो जे बँक खात्याचं जे पासबुक आहे ते पासबुक या ठिकाणी तुम्हाला चूज फाईलवरती अपलोड करायचं, क्लिक या ठिकाणी तुमचं जे बँक पासबुक आहे ते बँक पासबुक या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे रेशन कार्ड आहे ते रेशन कार्डचा जो फोटो आहे तो फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याची मागची आणि पुढची बाजू जी आहे ना ती मर्ज करायची आहे मित्रांनो, आणि ती मर्ज केलेल्या फाईलची साईज 100 KB पर्यंत करून या ठिकाणी ते अपलोड करायचे आहे. त्यानंतर खाली विचारले बघा जे सातबारामध्ये तुमचे जर नाव नसेल तर त्या नाव नसलेल्या जर व्यक्तीचं म्हणजे सातबारावरती तुमचे जर नाव नसेल म्हणजे त्या व्यक्तीचं जर ज्या व्यक्तीने फॉर्म भरला आहे त्या व्यक्तीचं सातबाराच नसेल त्याच्या नावाने तर त्याला एक कुटुंबाच्या प्रमुखाचं जे संमतीपत्र आहे ते संमतीपत्र या ठिकाणी त्याला ते द्यावं लागणार आहे. बघा या ठिकाणी जमीन नसल्यानंतर या ठिकाणी जो 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती त्या संमतीपत्र करायचं आहे आणि संमतीपत्र केल्यानंतर या ठिकाणी ते त्याला हे सर्व फॉर्म भरून या ठिकाणी जोडून अपलोड करायचं आहे. 100 रुपयाचा स्टॅम्प जर तुम्हाला नाही भेटला तर 500 रुपयाच्या स्टॅम्पवरती तुम्हाला हे संमतीपत्र करून या ठिकाणी ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर अनुसूचित जाती जमातीमध्ये जर असाल तर जातीच्या दाखल्याचे तुम्हाला या ठिकाणी फोटो द्यायचा आहे, तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि तुम्ही ओपन OBC वगैरे जर असाल तर या ठिकाणी तुम्हाला जातीच्या दाखल्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर बघा इकडे खाली बघा, हे जे लाल स्टारमध्ये जे दिलेले आहेत हे तुम्हाला कंपल्सरी अपलोड करणं गरजेचं आहे. यापैकी तुम्हाला कुठलाही ऑप्शन नाही आहे की तुम्ही यापैकी कोणतंही अपलोड करू शकत नाही. हे सर्व तुम्हाला अपलोड करणं अनिवार्य आहे. आणि खाली जे बघा दिलेले आहेत विदाऊट लाल स्टारवाले, त्यापैकी तुम्ही कुठलेही तुमच्याकडे जर असेल तर ते अपलोड करा, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. पण जर असतीलच तर जास्तीत जास्त डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, जेणेकरून काय होईल, तुमची जी योजना आहे ती योजना मंजूर होईल, म्हणजे जास्तीत जास्त त्याचे चान्सेस राहतील की योजना मंजूर होऊन येईल. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचे. अपलोड केल्यानंतर या ठिकाणी बंद करा बटनावरती क्लिक करायचे. बंद करा बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं काम झालेलं आहे मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी आता कुठलंही काही करायची गरज नाही आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुमचं काम संपलेलं आहे. त्यानंतर काही दिवसांनी तुम्ही वेळापत्रकवरती जर बघितलं तर या ठिकाणी तुमची जी यादी आहे ती 2 जुलै 2025ला तुमची जी यादी लाभार्थ्यांची यादी ती या ठिकाणी यादी 2 जुलैला लागणार आहे. तरी 2 तारखेला या ठिकाणी तुम्ही लागल्यानंतर तुमच्या यादीमध्ये तुमचं नाव बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, महत्त्वपूर्ण अशी माहिती होती आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.